नमस्कार, तुम्हा सगळ्यांचं SIRS ENGLISH ACADEMY या यूट्यूब चॅनलवर स्वागत. या चॅनलवर आज तुम्हाला इंग्रजी बोलण्यासाठी जे तुम्हाला शब्द लागणार आहेत त्या शब्दार्थांचा आज आपण मराठी व इंग्रजीमध्ये अर्थ पाहणार आहोत. बघा, माझं अजून एक चॅनल आहे, त्या चॅनलचं नाव आहे अतुल सर इंग्लिश क्लास. या चॅनलवर फक्त मी ग्रामर रिलेटेडच फक्त मी कन्सेप्ट अपलोड करत असतो. एका लेक्चरमध्ये एकच कन्सेप्ट असतो. जसे की बघा, गोइंग टू म्हणजे त्याच्या रिलेटेडच मी तुम्हाला सगळी माहिती सांगणार आणि त्याचा ग्रामॅटिकल प्रोग्राम पण सांगणार. बघा, आजचा बघा, तुम्हाला इंग्रजी बोलण्यासाठी काय की शब्दार्थांची गरज असते. मग आता शब्द कसे असले पाहिजे, जसे की बघा, फॉर एक्झाम्पल स्वच्छ, एकदम स्वच्छ. नंतर आहे डोळे, म्हणजे डोळ्यांच्या बाबतीत स्वच्छ डोळे, पारदर्शक, नंतर स्वच्छ व नीटनेटका, म्हणजे हे स्वच्छतेच्या रिलेटेडचे हे शब्द आहेत. मग त्यांना इंग्रजीमध्ये काय म्हणतात, मग हेच आपण आज पाहणार आहोत. बघा, पहिला जो शब्द आहे तुमचा काय, स्वच्छ. मग आता स्वच्छसाठी काय तुम्ही, आजचा शब्द आहे तुमचा स्वच्छ. मग याला इंग्लिशमध्ये तुम्ही काय काय म्हणू शकता? पहिला आहे क्लीन, नंतर आहे क्लिअर, नंतर आहे स्पॉटलेस. बघा, प्रत्येकाचा वापर हा वेगवेगळा आहे. स्पॉटलेस, नंतर आहे अनब्लेमिश्ड, नंतर आहे इमॅक्युलेट, म्हणजेच काय, स्वच्छ. त्या प्रत्येक शब्दांचा वापर वेगवेगळा आहे. नंतर बघा, एकदम स्वच्छ, हे झालं स्वच्छ. आता ह्याच्यानंतर आहे एकदम स्वच्छ म्हणजेच प्युअर. नंतर काय, आरोग्याच्या दृष्टीने म्हणलं तर सॅनिटरी, हे म्हणजे आरोग्याच्या दृष्टीने. बघा, आरोग्यकारक असं जर म्हणलं तर काय होईल, हायजेनिक. काय, आरोग्यदायक म्हणजे आरोग्यकारक म्हणलं तर काय, हायजेनिक. स्पेलिंग पाहून घ्या, हायजेनिक. नंतर आहे हवामानाबद्दल आपण म्हणतो ना की आज हवामान स्वच्छ आहे, मग त्यावर तुम्ही काय म्हणू शकता, फाईन किंवा क्लिअर. नंतर बघा, आकाशाबद्दल जर तुम्हाला म्हणायचं असेल की आज आकाशामध्ये ढग नाहीयेत म्हणजे आकाश स्वच्छ आहे, मग त्यावेळेस मी क्लाउडलेस, क्लाउडलेस असं म्हणू शकता. आता सपोज तुम्हाला म्हणायचं की डोळे तुमचे स्वच्छ आहेत, मग त्यावेळेस काय म्हणणार तुम्ही? बघा, लिम्पिड, LIMPID म्हणजे लिम्पिड. त्याच्यानंतर आहे पारदर्शक, म्हणजे एखादी गोष्ट तुम्हाला पारदर्शक म्हणजे स्वच्छ, त्यात तुम्हाला आरपार दिसतं, मग त्याला तुम्ही काय म्हणणार? ट्रान्सपरंट, ट्रान्सपरंट. त्याच्यानंतर आहे स्वच्छ व नीटनेटका म्हणजे clean and tidy, clean and tidy. त्याच्यानंतर आहे अगदी स्वच्छ, आपण म्हणतो ना की एकदम स्वच्छ, एकदम पेक्षा जास्त स्वच्छ म्हणजे क्रिस्टल क्लिअर. त्याच्यानंतर आहे स्वच्छ होणे. बघा, हे जे क्लिअर आहे ना, तुम्ही त्याला वर्ब म्हणून पण वापरू शकता. सॉरी, स्वच्छ ठेवणे म्हणजे टू कीप कंसामध्ये समथिंग आणि इथं क्लीन, म्हणजे जे तुम्हाला म्हणायचंय की मोबाईल स्वच्छ ठेव, कीप मोबाईल क्लीन म्हणजे मोबाईल स्वच्छ ठेव. त्याच्यानंतर बघा, फक्त स्वच्छ होणे म्हणजे टू क्लिअर, म्हणजे जसं की आकाश, म्हणजे हे आकाशाबद्दल तुम्ही टू क्लिअर किंवा टू क्लिअर अप. ओके, हे स्वच्छ ह्या रिलेटेड शब्द होते. अजून आहेत, हे लिहून घ्या व्हिडिओ पॉज करून, मग तुमच्या लक्षात येऊन जाईल की शब्द हे कसे असले पाहिजेत आणि कसे त्याला पाठ केले पाहिजे. हे अशा पद्धतीने पाठ करा म्हणजे तुमच्या लगेच लक्षात राहील. पहा, त्याच्यानंतरच आहे पुसून स्वच्छ करणे. काय? पुसून स्वच्छ करणे म्हणजे to wipe something clean. Okay, नंतर आहे स्वच्छ करणे म्हणजे क्लीन, फक्त क्लीन. त्याच्यानंतर आहे घासून स्वच्छ करणे, म्हणजे एखादी गोष्ट तुम्हाला म्हणजे भांडे वगैरे तुम्ही जे करता, म्हणजे भांडे घासताना एकदम घासून स्वच्छ करता ना, मग त्यावेळेस तुम्हाला काय वापरायचं आहे? टू स्क्रब समथिंग क्लीन. त्याच्यानंतर आहे दात वगैरे असेल तर आपण टू ब्रश, ओके, दातासाठी. नंतर आहे स्वच्छ राहणे, आपण म्हणतो ना की स्वच्छ राहा बाबा, टू स्टे क्लीन. त्यानंतर आहे स्वच्छता. बघा, स्वच्छ झालं, आता स्वच्छता क्लीननेस.
त्याच्यानंतर आहे क्लीनलीनेस, इथं डबल आहे मित्रांनो, क्लीनलीनेस. नंतर आहे क्लॅरिटी, त्यानंतर आहे प्युअरिटी म्हणजेच स्वच्छता. नंतर आहे स्वच्छतागृह, म्हणजेच आपण जे टॉयलेटला वगैरे जे जातो त्याला स्वच्छतागृह म्हणतात. बघा, त्याला तुम्ही टॉयलेट पण म्हणू शकता, टॉयलेट, नंतर लू, नंतर आहे लॅव्हेटरी. बघा, आता आपण काय स्वच्छ या शब्दाचे रिलेटेड मराठीमध्ये पण शब्द पाहिले आणि त्याला इंग्रजीमध्ये काय म्हणतात हे सुद्धा आपण पाहिले. हे शब्द लिहून घ्या, तोंडपाठ करा. सुरुवातीला थोडासा त्रास होईल, पाठ करून तुमच्या यूजमध्ये तुम्ही आणा, तेव्हाच ते तुमच्या लक्षात राहील. बघा, या सेशनमध्ये काय एखादा शब्द जर राहिला असेल तर तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करू शकता आणि काय डाऊट असेल तरी सुद्धा कमेंट करू शकता. पुढील सेशनमध्ये आपण असाच एखादा कन्सेप्ट घेऊन येऊ. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.